हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहे तांदुळजाची भाजी. याला रानभाजी असेही म्हणतात. या भाजीला औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे आपल्या जेवणामध्ये याचं आपण सेवन केलं पाहिजे. तर मार्केटमधून आणली आहे तांदुळजाची भाजी. त्याला व्यवस्थित निवडून घेतलं आणि 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये टाकलं तेल, तेलामध्ये टाकलं लसूण. लसूण चांगला फ्राय झाला की त्याच्यात टाकले 2 ते 3 मिरच्याचे तुकडे. मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या की आपण टाकून घ्यायचा आहे कांदा. कांदा चांगला इकडून तिकडून हलवून घ्यायचा. त्याच्यानंतर कांदा लालसर झाला की आपली टाकायची तांदुळजाची भाजी. तांदुळजाची भाजी ही पटकन शिजते, 3 ते 4 मिनटात शिजून तयार होते. आता आपली भाजी शिजत आलेली आहे. टाका आता त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार. आता इकडून तिकडून करा, 2 ते 3 मिनटं हलवून घ्या. आता आपली रानभाजी तयार आहे. भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. चला आता आपली भाजी तयार आहे, या जेवायला. धन्यवाद.